नमस्कार. नवीन वर्षाच्या सुरुवातीला चित्रपटसृष्टीतून अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका 73 वर्षीय ज्येष्ठ अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ पत्रकार, कवी आणि चित्रपट निर्माते सतीश नंदा यांचे बुधवारी मुंबईत दुःखद निधन झाले आहे. 73 वर्षीय ज्येष्ठ अभिनेत्याचे मुंबईतील राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. ही बातमी अभिनेते अनुपम खेर यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटमार्फत चाहत्यांपर्यंत पोहोचवली आहे. सूर, काटे, झकास बीट्स, चमेली, हजारो ख्वाहिशें ऐसी आणि प्यार के साईड इफेक्ट सारखे चित्रपट सतीश नंदा कम्युनिकेशन या त्यांच्या कंपनीने बनवले आहेत. सतीश यांनी सुमारे 40 पुस्तके देखील लिहिली आहेत. पत्रकार ते चित्रपट निर्माते असा त्यांचा प्रवास होता. त्यांच्या अशा निधनावर अनेकांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सतीश नंदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.